जय भीम भावानो. काल मनोहर भिडे गुरुजींनी एक हिंदू धर्मियांच्या बाबतीत एक वक्तव्य केलं की वटाची पूजा करणाऱ्या स्त्रियांनी जीन्स पॅन्ट किंवा इतर ड्रेस न घालता साड्या घालाव्या. आणि काही आमचे जय भीमवाले खरजुले कुत्रे त्याचा निषेध करायला लागले. काय गरज आहे? त्यांनी तुमच्या जय भीमवाल्यांच्या पोरीला सा मॅक्सी घालून जाऊ नका, साड्या घालून जा असं म्हटलंय का? जय भीमवाल्यांच्या कोणी जय भीमवाल्यांना सांगू शकत नाही. जय भीमवाले स्वतंत्र आहेत. त्यांनी हिंदू धर्मियांच्या स्त्रियांना सांगितले की साड्या घालून जा. त्या बायकांना काय वाटणार झाले, तुमच्या काय पडायला लागले? काय करता तुमची? उलट तुम्ही अभिनंदन करा रे की भिडे गुरुजी हे कट्टर मनुवादी आणि कट्टर हिंदू संस्कृतीचे रक्षक आहेत आणि ते हिंदू संस्कृतीचे रक्षक करत आहेत. हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना बांधून ठेवलं पाहिजे, डांबून ठेवलं पाहिजे हे शिकवलेलं आहे आणि ते सांगत आहेत सरळ भाषेमध्ये. अभिनंदन करा भीमसैनिकांनो, त्याचा विरोध करू नका भिडे गुरुजीचा. उलट भिडे गुरुजीसारखे माणसं असतात म्हणूनच आंबेडकरी चळवळीला काम आहे, किंमत आहे. आणि जर सगळे जर तुमच्यासारखे झाले तर मग कोण सांगणार आहे संविधानाचं महत्त्व? कोण सांगणार आहे की या स्त्रियांना संविधानामुळे स्वातंत्र्य मिळाले? आज ज्या स्त्रिया गाड्या चालवू शकतात, नोकऱ्या करू शकतात, हे संविधानामुळे करू शकतात असं कोण म्हणणार आहे? हिंदू धर्म काय सांगतो स्त्रियांच्या बाबतीत हे भिडे गुरुजी सांगतात. त्यामुळे ते अभिनंदन केलं पाहिजे बौद्ध समाजाने आणि सर्व भीमसैनिकांनी. आपण त्यांच्यावर आगपाकड करायची नाही, लक्षात घ्या. ते बिलकुल खरं सांगतायत आणि ते हिंदू धर्माच्या जे वेद आहेत, जे शास्त्र आहेत, त्या शास्त्रसंमत ते बोलत आहेत आणि शास्त्राप्रमाणे हिंदू धर्मियांनी वागलं पाहिजे असं ते म्हणत आहेत. त्यांचं त्यांचं खरं आहे. त्या धर्माच्या बाबतीत ते बोलत आहेत, ते आपल्या धर्माच्या बाबतीत बोलत नाहीत. त्यामुळे कोणत्याही भीमसैनिकाने भिडे गुरुजीचा निषेध करू नये, उलट त्यांचं अभिनंदन करावं. जय भीम.